नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, जाड महिलांनी म्हणजेच हेल्दी महिलांनी कसे ड्रेस घालायचे ह्यावर मला भरपूर कमेंट्स आल्या होत्या, म्हणून आज हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी बनवलेला आहे. सगळ्यात जाड महिलांची बॉडी शेप ही एक समान नसते, त्यामुळे दुसरीने एखाद्या रंगाचे किंवा स्टाईलचा ड्रेस घातला म्हणून आपण पण तसलाच ड्रेस घ्यावा असा हट्टहास कधीच करू नका, कारण तिचा रंग, तिचा बॉडी शेप, उंची तुमच्यापेक्षा कदाचित वेगळी असते. त्यामुळे कोणाकडे पाहून कधीही आउटफिट निवडू नका. तुम्ही स्वतःला कसं प्रेझेंट करता हे महत्त्वाचे आहे. त्यामुळे वजनाचा न्यूनगंड न बाळगता तुम्ही फक्त काही गोष्टीकडे फोकस करून देखील हटके दिसू शकता. म्हणूनच फॅशन इंडस्ट्रीमध्ये प्लस साईजच्या महिलांसाठी तितकेच पर्याय आहेत जेवढे सडपातळ महिलांसाठी आहेत. फॅशनचे ट्रेंड सतत बदलत असतात. सध्या पॅन्टऐवजी लेगीज घालण्याचा ट्रेंड आहे, पण तुम्ही जर प्लस साईजचे असाल तर लेगीज घालणे टाळा, कारण तुमचे पाय किंवा तुमची मांड्या खूप हेवी असतील तर तुमची बॉडी फॅट जास्त दिसू लागते, कारण लेगीज ह्या फ्री साईज असतात. आणि जर तुम्ही लेगीज यूज करत असाल तर लाँग फ्लेअर्ड कुर्ती किंवा अनारकली कुर्ती वापरू शकता. ड्रेस किंवा ब्लाऊजमध्ये सर्वात महत्त्वाची असते ती म्हणजे फिटिंग, कारण फिटिंगनुसार तुमची बॉडी शेप लोकांना दिसत असते. यासाठी कोणतेही ड्रेस निवडताना तो अति ढगळ किंवा अति घट्ट नसेल याची काळजी घ्या. फिटिंगमध्ये योग्य बॅलन्स साधता आला तर कोणतेही कपडे तुम्हाला नक्की सूट होऊ शकतात, कारण अति ढगळ कपड्यामध्ये तुम्ही लठ्ठ वाटता, त्याप्रमाणे अति टाईट कपड्यामध्ये तुमचा बॉडी शेप चुकीच्या पद्धतीने दिसू शकतो. कोणतेही रंगरूप आणि शारीरिक ठेवण असलेली व्यक्ती तिच्या कपड्यामुळे फॅशनेबल दिसत असते. यासाठी कपडे निवडताना आणि त्याच्यासोबत स्टाईल कॅरी करताना थोडंसं सावध असणे गरजेचे असते. तुमच्या बॉडी शेपकडे कुणाचं लक्ष जाऊ नये यासाठी तुम्ही स्टेटमेंट ज्वेलरी घालू शकता. गळ्यात एखादं छानसं चोकर घातल्यामुळे तुमचं आउटफिट आकर्षक दिसू शकतं किंवा एखादं सुंदर कानातलं अथवा गळ्यातलं सर्वांचं लक्ष वेधून घेऊ शकतं. जर तुम्हाला ड्रेसमध्ये यंग, स्मार्ट आणि स्टायलिश दिसायचं असेल तर सिम्पल कुर्ती न यूज करता फॅन्सी व स्टायलिश कुर्ती यूज करा. कॉटन, रियॉन, सिल्कचे ड्रेस तुम्हाला खूप छान दिसतात. तसेच trending Alia cut, Naira cut किंवा कुर्ती सेट घेऊ शकता. बऱ्याचदा अतिलठ्ठ व्यक्तीच्या पोट, पाय, मांड्या इथे जास्त फॅट जमा होते. शेपवेअरमुळे हा भाग शेपमध्ये दिसू शकतो, त्यामुळे तुमच्या वॉर्डरोबमध्ये शेपवेअर नक्की ठेवा. हेल्दी महिलांनी सुद्धा त्यांच्या बॉडी टाईपनुसार कपडे निवडली आणि स्टाईल कॅरी केली तर एखाद्या हिरोईनपेक्षा कमी दिसणार नाहीत. त्यामुळे परफेक्ट फिटिंगची ड्रेस निवडा आणि स्टेटमेंट ज्वेलरी घाला. त्यामुळे तुम्हीसुद्धा ड्रेसमध्ये स्मार्ट, स्लिम आणि सुंदर दिसू शकता. जाड महिला एखादा ड्रेस घेताना हा ड्रेस आपल्याला छान दिसेल की नाही किंवा कम्फर्टेबल वाटेल की नाही असे वाटते. त्यासाठी आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर सुंदर डिझाईनचे ड्रेस ॲड केलेले आहेत. ते ड्रेस तुम्ही तुमच्यासाठी घेऊ शकता आणि ड्रेसमध्ये तितक्याच सुंदर आणि एलिगंट दिसू शकता. अतिशय सुंदर सुंदर डिझाईनचे ड्रेस आज मी ह्या व्हिडिओमध्ये ॲड केलेले आहेत, जे तुम्हालासुद्धा हेल्पफुल ठरतील. आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा.